shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 डिसेंबर, वार somvar आणि या दिवशी आलेले आहेत देव दीपावली. मार्गशीर्ष महिना सुरू होत असून या दिवशी देवदिवाळी सण साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली सण साजरा केला जातो. या दिवसापासून मार्तंड भैरव षडयात्रा उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. देवदीपावलीच्या दिवशी देवघरात तेलाचे तुपाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. देवघरातील देवांची मनोभावे पूजा करतात. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येतात आणि दिवे लावून उत्सव साजरा करत असतात. या दिवशी गंगा स्नान आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही एक विशेष महत्त्व दिले जाते. देवदीपावली हा सण साक्षात माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी बघा माता लक्ष्मीचे पूजन केले जाते, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन करता आले नाही, म्हणजे लक्ष्मी पूजन करता आले नाही, बऱ्याच वेळा घरामध्ये मासिक धर्म असतो किंवा सुतक असते किंवा अशा काहीतरी अडचणी येतात, तर अशा वेळी आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करू शकले नाही, तर असे लोक या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्यावरती धनवर्षाव करत असते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी देवदीपावलीच्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला फक्त एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल किंवा उद्या संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. जर उद्या सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करणार असेल तर तुम्हाला सकाळी 9:30च्या अगोदरच हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय सायंकाळी करणार असेल तर सायंकाळी तुम्हाला 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी पूजनाची वेळ आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी आगमन होण्याची वेळ असते आणि उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. माता लक्ष्मी उद्या प्रत्येकाच्या घरी येत असते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्री दूर करण्यासाठी असा हा एक दिवा लावायचा आहे. बऱ्याच वेळा बघा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो. कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही आणि हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करत असते. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. हा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील दारिद्र्य हे दूर होते. आणि म्हणून जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा दिवा आपल्या घरात लावला तर घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील दूर होईल. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेताना चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. चांगली एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला कलाव्याची वात लावायची आहे. जो कलाव्याचा धागा असतो लाल पिवळ्या रंगाचा, तर त्याची वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दुहेरी कापसाची वात करायची आणि त्याला थोडंसं हळदी आणि कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी करायची आहे. यानंतर ही वात या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला लावण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा. यानंतर एक आसन घ्यायचं, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि 2 फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 3 वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला या 3 वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरातील दरिद्री गरिबी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे.
या दिशेला हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरातील गरिबी दरिद्री ही दूर होते. जर तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायला जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही जर सकाळी लावला तर कमीत कमी संध्याकाळपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि जर तुम्ही सायंकाळी हा दिवा लावला असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. त्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीत, नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. याने लक्ष्मी ही सदैव तुमच्याकडे टिकून राहील, कारण नाणं हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. नाण्याला लक्ष्मी म्हटलं जातं आणि या दिवशी आपण हे नाणं जे आहे तर ते अभिमंत्रित करून आपल्याजवळ ठेवत असतो. यामुळे लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे उद्याच्या दिवशी अवश्य तुम्ही एक दीपदान करा, एक दिवा तुम्ही अवश्य लावा. उद्याच्या देवदीपावलीला नदी किनारी किंवा पाण्याच्या ठिकाणी दीपदान करायला खूप महत्त्व आहे. यामुळे तुमच्या जवळ असेल तर तिथे एक दिवा तुम्ही नक्की लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.